नमस्कार, मी रामेश्वर लक्ष्मण तांबे, गोपाळवाडी, गंगापूर तालुका इथून रहिवासी असून मला माझ्या लग्नाला 7 वर्षे कंप्लीट झालते. मला कुठलंही अपत्य या अगोदर नव्हतं आणि माझ्या पत्नीला आणि मला खूप वेळा म्हणजे औरंगाबाद असेल, नगर असेल, इतर खूप ठिकाणी आम्ही ट्रीटमेंट घेतली, पण फारसा काही फरक पडला नाही. माझ्या पत्नीला PCODचा प्रॉब्लेम होता जन्मताच, तर त्यामुळे आम्हाला बाळ होत नव्हतं. तर आम्ही आमचे मित्र आहे त्यांनी आम्हाला सल्ला दिला, औरंगाबाद संभाजीनगर येथे मी अँड मम्मी हॉस्पिटल आहे. डॉक्टर शिंदे सरांनी फार लोकांना चांगले सल्ले देऊन चांगली ट्रीटमेंट दिली. तर आम्ही त्यांचं ऐकून इथं आलो. तर आम्हाला पहिल्याच वेळेस म्हणजे पहिल्याच अटेम्प्टमध्ये चांगला गुण आला आणि 7 वर्षानंतर आम्हाला कन्यारत्न प्राप्त झालं. त्यात आम्ही खूप दोघंही खूप खुश आहोत आणि खूप आनंदी आहोत आणि सरांचे मनापासून आभार मानतो की आम्हाला इतक्या वर्षानंतर हा जो आपल्या आयुष्यात फार मोठा क्षण असतो आई बाबा होण्याचा, तो मिळवून दिला आणि खूप खूप धन्यवाद शिंदे सर. मी या ठिकाणी फार दिवसानंतर कंटाळून खूप दवाखाने केल्यानंतर या दवाखान्यात आलो. त्यानंतर पहिल्यांदा मी शिंदे सरांना जेव्हा भेटलो, मला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन दिलं. पहिल्यांदा तर खूप धीर दिला की असं काही नाही जगात की तुम्हाला बाळ होणार नाही, असे नसतं म्हणे, प्रत्येक वेळेस तुम्ही प्रयत्न करणं हे गरजेचं असतं. तर त्यांनी आम्हाला इतका चांगला सल्ला दिला आणि इथला जो स्टाफ असेल, सपोर्टिंग स्टाफ, यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे वागणूक दिली. प्रत्येक वेळेस चांगले आमची व्यवस्था ठेवली, त्याबद्दल हे सर्व स्टाफचे सर्वांचे धन्यवाद. आणि आम्हाला खूप चांगला म्हणजे खूप आनंद झाला फरक पडल्यामुळे. तर आमच्यासारखे असे कित्येक जण असतील आणि आता तर काळ असा आहे की प्रत्येक 5 जोडप्यामाग एकाला कोणाला तरी PCODचा त्रास आहेच. तर त्यांनी निश्चित डॉक्टर शिंदे सरांशी मी अँड मम्मी हॉस्पिटल संभाजीनगर यांच्याशी संपर्क साधावा. नक्कीच आम्हाला जसा गुण पडला तुम्हालाही पडेल आणि आम्ही खूप आनंदी आहोत.
आम्हाला कन्यारत्न झाल्याबद्दल खूप खूप
आनंद.
आनंद झाला आहे. आणि आमच्या लग्नाला 7 वर्ष पूर्ण झाले होते तरी आम्हाला आजपर्यंत काही नव्हतं मुलबाळ. आणि शिंदे सरांमुळं आम्हाला यश आलं. 7 वर्षापूर्वी आम्हाला म्हणजे आम्ही खूप ट्रीटमेंट घेतली, प्रत्येक दवाखान्यात आम्हाला अपयशच आलं कुठं पण गेलो तर. आणि इथं आल्यानंतर आम्हाला पहिल्या त्याच्यात यश आलं. त्यामुळे मी शिंदे सरांचे खूप खूप आभारी आहे.